महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर नेहमीच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, टीका ताशेरे ओढणारे दोन नेते म्हणजेच उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि खासदार Sanjay Raut आज अचानक एकाच ठिकाणी भेटले. फक्त भेटलेच नाही तर त्यांच्यात संवादही झालाय. दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकीच्या ऐन तोंडावर हॉटेल ग्रँड हयातमध्ये झालेली या दोन कट्टर वैऱ्यांची ही भेट आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली. खरं तर निवडणुकीत एकमेकांना पाण्यात पाहणारे हे दोन नेते नेमके कशासाठी भेटले आणि त्या क्षणी नेमकं काय घडलं याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Sanjay Raut यांची भेट मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या ऐन प्रचाराच्या काळात झाली आहे. राज्यात 15 जानेवारीला मतदान होणार असून राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांची तयारी सर्वच पक्षांकडून सध्या जोरात सुरू आहे. शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यातील राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे, कारण 2022 मध्ये शिंदेंनी बंड करून shiv sena फोडली, त्यामुळे उद्धव ठाकरेंचे सरकार त्यावेळी कोसळले, ज्यात शिंदे गटाला अधिकृत पक्ष, चिन्ह आणि नाव मिळालं, तर ठाकरे गटाला याचा मोठा धक्का बसला. परिणामी खासदार Sanjay Raut हे ठाकरे गटाचे प्रमुख प्रवक्ते असून ते सातत्याने एकनाथ शिंदेंवर मिंदे, गद्दार अशा शब्दात विखारी टीका करताना दिसतात. पण ते म्हणतात ना, राजकारणात कधी काय होईल हे सांगताच येत नाही. राजकारण नेहमीच अनपेक्षित वळण घेत असतं आणि आजची घडामोड हे त्याचंच एक उदाहरण आहे. मुंबईतील हॉटेल ग्रँड हयातमध्ये एका हिंदी न्यूज चॅनलच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि shiv sena ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांची अचानक भेट झाली. खरं तर ही भेट फक्त 1 ते 2 मिनिटांचीच होती, पण तिचा परिणाम राजकीय वर्तुळात मोठा आहे. नेहमीच एकमेकांवर टीका करणारे, राग व्यक्त करणारे नेते आमने सामने आल्यानंतर त्यांची भेट बघता सर्वांच्याच भुवया उंचवल्या, कारण शिंदे यांची मुलाखत झाल्यानंतर ते तिकडनं निघतच होते, मात्र त्या क्षणी त्या ठिकाणी Sanjay Raut त्यांच्या वेगळ्या मुलाखतीसाठी येत होते. हे दोन नेते आमने सामने आल्यामुळे दोघांनी एकमेकांशी हात मिळवला, एकमेकांच्या आरोग्याची चौकशी केली आणि थोडक्यात त्यांच्यात बोलणंही झालं. विशेष म्हणजे या भेटीत एकनाथ शिंदेंनी राऊतांच्या आरोग्याची चौकशी केली, कारण राऊत नुकतेच एका गंभीर आजारातून बाहेर आलेले आहेत. एवढंच नाही तर यापूर्वी Sanjay Raut आजारी असताना एकनाथ शिंदेंनी त्यांचे भाऊ सुनील राऊत जे आहेत त्यांना फोन करून संजय राऊतांची विचारपूस केली होती आणि ही चौकशी राजकीय मतभेद बाजूला ठेवून झाली, पण निवडणुकीच्या काळात अशी भेट सस्पेन्स निर्माण करते. सोशल मीडियावर या भेटीचा फोटो, व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून अनेक जण आता वेगवेगळे तर्कवितर्क लावतात. तुम्ही या भेटीकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.